एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे नातं बाप लेकीचं. पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत खूप रडतं. चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत खूप रडतं. हसरे खेळकर बाबा एकदम धीरगंभीर दिसू लागतात. हसरे खेळकर बाबा एकदम धीरगंभीर दिसू लागतात. पोरीला पाणी मागण्यापेक्षा स्वतःच उठून घेऊ लागतात. पोरीला पाणी मागण्यापेक्षा स्वतःच उठून घेऊ लागतात. या घरातला चिवचिवाट आता कायमचा थांबणार असतो. या घरातला चिवचिवाट आता कायमचा थांबणार असतो. अंबुच्या लिंबूच्या करत करत मोठी कधी झाली कळलंच नाही. अंबुच्या लिंबूच्या करत करत मोठी कधी झाली कळलंच नाही. बाप सांगतो तिला सोडून मला पाणीही गिळलं नाही. बाप सांगतो मला तिला सोडून मला पाणीही गिळलं नाही. दिवसातून एकदा तरी मायेनं जवळ घ्यावंसं वाटतं. दिवसातून एकदा तरी मायेनं जवळ घ्यावंसं वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला मात्र नको वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला मात्र नको वाटतं. उठल्यापासून झोपेपर्यंत बाबाची काळजी घेत असते. उठल्यापासून झोपेपर्यंत बाबाची काळजी घेत असते. आज ना उद्या जाणार म्हणून पोरगी बाबाची जरा जास्तच लाडाची असते. पोरगी जाणार म्हणलं की बाप आतून तुटून जातो. पोरगी जाणार म्हणलं की बाप आतून तुटून जातो. कळत नाही बैठकीतून अचानक का उठून जातो. कळत नाही बैठकीतून अचानक का उठून जातो. इकडे तिकडे जाऊन बाबा गुपचूप डोळे पुसत असतात. इकडे तिकडे जाऊन बाबा गुपचूप डोळे पुसत असतात. लेकीचं कल्याण झालं म्हणून पुन्हा बैठकीत हसत हसत येतात. लेकीचं कल्याण झालं म्हणून पुन्हा बैठकीत हसत हसत येतात. तिचा सगळा जीवनपट क्षणाक्षणाला आठवत राहतो. तिचा सगळा जीवनपट क्षणाक्षणाला आठवत राहतो. डोळ्यात येणाऱ्या आसवांना बाबा वापस पाठवत राहतो. डोळ्यात येणाऱ्या आसवांना बाबा वापस पाठवत राहतो. बीपीची गोळी घेतली का आता कोण विचारील ग? बीपीची गोळी घेतली का आता कोण विचारील ग? जास्त गोड खाऊ नका म्हणून कोण कशाला दटावील ग? जास्त गोड खाऊ नका म्हणून कोण कशाला दटावील ग? बाबा कुणाचं ऐकत नाहीत पण पोरीला नकार देत नाहीत. बाबा कुणाचं ऐकत नाहीत पण पोरीला नकार देत नाहीत. तिने रागाने पाहिलं की ताटात गुलाबजाम सुद्धा घेत नाहीत. तिने रागाने पाहिलं की ताटात गुलाबजाम सुद्धा घेत नाहीत. एका अर्थाने पोरगी म्हणजे काळजी करणारी दुसरी आईच असते. एका अर्थाने पोरगी म्हणजे काळजी करणारी दुसरी आईच असते. पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी फार वेगळी असते. पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी फार वेगळी असते.